Hello मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की सर्व छान, मस्त आणि मजेत असाल. Welcome back to my channel. तर चला, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन छानशा एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी चिवला आणि चैतन्याला ना अजिबात स्कूलला पाठवलं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे पावसाळा किती आहे आणि इतकं सगळे असे धरणांचं पूर्ण खडकवासल्याचं धरणसुद्धा त्यांनी पूर्ण सोडलेलं आहे. त्याच्यामुळे पुण्यामध्ये पण शनिवार पेठ किंवा मग ते रविवार पेठ त्या साईडला खूप असं पाणी झालेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही बातम्या बघतच असताल. तर त्याच्यामुळे इथे यांची आता मस्ती चालू झालेली आहे, खूप अशी मस्ती आहे. तर हे असं तुम्हाला दाखवलं नव्हतं, तर हे दरवेळेस जेव्हा ते दोघं घरी असतात ना तेव्हा हे असं असतं त्यांचं. तर आता गणपती पण जवळ येत आहे,
आता त्यामुळे ना म्हणलं थोडीशी साफसफाई करून घ्यावा, कारण जेव्हा मुलं नसतात ना तेव्हा तर खरंच आपल्याला कंटाळा येतो आणि तेव्हा मग जरा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून त्याच्यामध्ये सुद्धा वेळ जातो. तर म्हणलं आज जरा सुट्टी आहे तर आज थोडीशी साफसफाई करून घ्यावा. इथे सोफा वगैरे मी आवरून घेतला आणि तुम्ही बघत असाल की मी एकच सोफा रिकवर करत असते प्रत्येक वेळेस, कारण हॉलमध्ये आहे ना, हॉल तसा भरपूर मोठा आहे पण तसं काही दुसरं काय सोफा वगैरे नाही आहे घरामध्ये. आमचं बैठक वगैरे बसवायचं असं काम चालू होतं, म्हणजे काम सर डोक्यामध्ये होतं की बैठक वगैरे करून घ्यायची म्हणून, पण आता त्यासाठी फायनान्शियल प्रॉब्लेम जरा येत होता आणि त्याच्यामुळं आता सगळंच मॅनेज करायचं म्हणजे खूपच अवघड होतं. आणि त्यात मी पण घरीच आणि आता यूट्यूब वगैरे चालू केले, त्याच्यामुळे काय याच्यातून काही लगेच काय ग्रोथ होते असं नाही आहे. आता माझे व्हिडिओ जसे तुमच्यापर्यंत पोहोचतील तसे तुम्ही लाईक करताल, सबस्क्राईब करताल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतील तसे तुमचाही सपोर्ट मला राहील, तसं मग पुढच्या दृष्टिकोनातून मग थोडंफार अर्निंग वगैरे झालं तर मग त्या गोष्टी होतील. पण माझे आहेत ना असे रेग्युलर व्हिडिओज पडत नाही आहेत, कारण नाही का घरामध्ये एकच असा मोबाईल आहे माझा, तो घरात चांगला आहे आणि त्याच्यामुळे तो थोडाफार चैतन्य पण खेळत असतो आणि संध्याकाळी थोडेफार हे पण मोबाईल घेत असतात. त्यांना काय ऑफिसमध्ये यांच्या अलाउड नाही आहे फोन, त्यांचा फोन जरा खराबच झालेला आहे, त्याच्यामुळे ते माझाच फोन यूज करतात बऱ्यापैकी. म्हणजे त्यांच्या मोबाईलमध्ये माझं वायफाय वगैरे असं चालू असतं त्याच्यामुळे. आणि तरी बऱ्यापैकी मी तसं शूट करायचा प्रयत्न करते आणि daily ब्लॉग आता टाकायचा प्रयत्न करणार आहे मी. तर तुमचा सपोर्ट खरंच असू द्या मला आणि असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत राहणार आहे. आणि आता म्हटलं की मुलांचं कसं असतं ना, जुन्या ज्या गोष्टी असतात ना त्या गोष्टी फेकून पण देऊ वाटत नाही. आता ही चैतन्याची सायकल खूप जुनी आहे, तर ती म्हटलं चिव वापरेल, पण ती अजून पडूनच आहे, तिची दोन्ही चाकं खराब झालेली आहेत. म्हटलं जरा साफ करून ठेवावं. पण कसं होतं ना, आपण असं ह्या गोष्टी जपून ठेवल्या ना डोळ्यासमोर, त्या पडून का असाना पण त्या चांगल्या वाटतात, पण त्या कुठं द्यायच्या म्हटल्या ना आपल्या खास करून मुलांच्या, तर त्या नको वाटतात. तर हे बघा, हे असं होतं, म्हणजे वस्तूसुद्धा जुनी झाली की ती तिचा रंग दाखवायला लागते, हे असं आहे. तर पण आपलं मन नाही करत ते देण्याचं.
यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की ती वस्तू किती जुनी झाली आणि किती हे झाली खराब. म्हणजे एवढी पण अशी खराब नाही झाली, पण ते ठेवून ठेवून ते चाकं आहेत ना खाली, अजिबात त्यांना हवा नाही आहे, त्याच्यामुळे ती स्टँडला लावली तरी ती वस्तू सायकल राहत नाही व्यवस्थित. तर आता चाललं आहे ते नीट करून घ्यायचं आणि चिऊ पण तशी खेळत बसेल आणि बाहेर पण तिला घेऊन जात जाईन खेळायला, कारण आता ती थोडी थोडी मोठी होत चालली आहे त्याच्यामुळे. आणि चला मग आता हे पसारा वगैरे सगळा उचलून घेते. आणि आता गणपती जवळ येत आहेत, त्याच्यामुळे काही जास्त अशी साफसफाई मी एकदम अशी करत नाही. तशी करते साफसफाई, पण जास्त असं एकदम काढायचा प्रयत्न करत नाही, कारण आपल्याला पण शरीर आहे आणि आपण गृहिणींनी शरीर जर जपलं आपलं, आपली हेल्थ जर जपली तरच मग आपल्या सगळ्या गोष्टी घरातल्या पूर्ण होतात, मुलांच्या पण आणि बाकीच्यांच्या पण. तरी ते फॅन पण साफसफाई करून घेतली फॅनची आणि पुसून वगैरे घेतला. नंतरून पहिले हॉलचा आणि नंतर मग किचनचा आणि बेडरूमचा पण फॅन वगैरे साफ करून घेतला मी. असं हाताला येतं त्याच्यामुळे मला काही खुर्ची लागत नाही साफ करायला, फक्त मग पुसायचं असेल तरच मग मी चेअर घेते आणि ते सगळं साफ आणि क्लीन करून घेते. आणि हे पण आहे ना, हे तुम्हाला दिसतंय ना, हे मी बाहेरून घेतलं होतं पुण्यातून, पण खूप काळं झालं आहे. मी ते खिडकीच्या तिथेच लटकून ठेवलं होतं. तर बघू आता क्लीन झालं, चांगलं दिसलं तर ठीक, नाही तर मग ऑनलाईनच थोडंसं परचेस करणार आहे जरा शोसाठी. थोडंसं जरा म्हटलं छान पण वाटेल. आणि हॉल मोठा असल्यामुळे जरा थोडंसं म्हटलं आता काय काय जरा डेकोरेटिव्ह आयटम वगैरे घेऊन नाही का हे करायचे. तर आता हे वॉलपेपर पण जुना झाला आहे खूप, तर हा काढून टाकायचा आहे. हा अर्धा तर काढलेला आहे. आता हे काम मी आता मुलांना सुट्टी आहे ना, त्याच्यामुळं मग त्यांच्याकडेच दिलेलं आहे काम. तर हे दोघं जरा काढायचं काम करतात आहे, पण आता बघू अजून तर काही हे वाईट वगैरे काही घडलेलं नाही आहे त्यांच्या हातून, म्हणजे असं काही नुकसान तर नाही झालं, पण त्यांचं चाललं आहे की इकडची बाजू मी काढणार आहे, तिकडची बाजू मी काढणार आहे. पण थोडंही जपून सांगितलं त्यांना, कारण नाकामध्ये घुसलं तर प्रॉब्लेम होईल. आणि अशी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना मुलांना दिल्या ना तर ही कामामध्ये जरा त्यांना थोडा हातभार पण त्यांचा लागतो आणि त्यांचंही मन रमतं आणि त्यांनाही सवय लागते की घरच्या कामांमध्ये थोडं हात बटवायला. तर मला असं वाटतं ना, आता लग्नाला 13 वर्ष झालेत ना, तर ह्या 13 वर्षामध्ये ना आपल्या आयुष्यामध्ये किती लोकं येऊन गेले, मित्र मैत्रिणी असू द्या किंवा आपले रिलेटिव्ह असू द्या किंवा अजून नातेवाईक असू द्या कोणतेही, तर आपल्याला याच्यामध्ये कळालेले आहे की आपल्याला किती लोकांनी म्हणजे आपला फक्त कामापुरता मामा असा वापर केलेला आहे, आपल्याला किती लोकांनी म्हणजे समजून घेतलेलं आहे, किती लोकांनी निग्लेक्ट केलेलं आहे. आणि ह्या गोष्टी आपल्याला कळतात, पण आपण ते तिथंच सोडून देतो, कारण आपण त्या लोकांना आपण आपलं मानतो.
आणि इथे चैतन्य आणि चिवने
आणि जे काय करायचं आहे तेच केलं. इथे शेवटी आहे ना माझं जे आहे ना ते होल्डर चांगलं तोडून वगैरे ठेवलं. आणि हे असं असतं मुलांच्या हातात आपण जर काम दिलं तर. तर चला.
आपण त्यांच्यासाठी खूप असं काही करतो आणि खूप त्यांच्यासाठी पुढं पुढं करतो. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आपण आपल्यासाठी पाहत नाही पण त्यांच्यासाठी करतो. तर ते आपल्याला नंतर कळून जातं, म्हणजे आपल्याला कुठेतरी जाणवतं की हां आता आपण एवढं सगळं करतो पण आपल्याला याची काहीच किंमत मिळत नाही. तर आता ह्या गोष्टी आपण इथं सोडून दिल्या पाहिजे, मला असं म्हणायचं आहे. म्हणजे की नाही का तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी किती लोकं येऊ द्या आणि तुम्ही कितीही करा त्यांच्यासाठी, पण त्यांनी किती तुमच्याकडे दुर्लक्ष केलं ना तर मग इथून पुढं तुम्ही असं लक्षात ठेवा की आपल्यासाठी त्यांच्या मनात काही जागा नाही आहे. त्याच्यामुळे मग आपण आपल्या रुळावर चालायचं आहे आणि आपण आपलं अस्तित्व शोधायचं आहे आणि आपण आपल्यासाठी जगायचं आहे, बास एवढाच विचार आपण करायचा आहे. तर इथे ना असो चला तर मग आता इथे बघा मी काय केलं आहे, हे जे आहे ना ते चैतन्याचा रेनकोट आहे, जुना होता, फाटलेला होता, तर त्याचा असं युटिलाइज केलं आहे. तर मी आहे ना थोडासा जुगाड केला याचा, की म्हटलं आता इथं जागा थोडीशी हे राहते स्पेस, तर खाली तेलकटपणा जाणवू नये म्हणून आणि थोडंसं छान दिसावं म्हणून ना ते त्याचा मी असं युटिलाइज केलं. आणि दुसरे एक टीपॉय आहे ना तिथे मी बाकीचा जो आहे ना तो रेनकोटचा जो भाग आहे ना तो तिथे ठेवून दिला होता. आणि इथे मग मिक्सर वगैरे स्वच्छ वगैरे करून ही जागा मी इथं अशी युटिलाइज केली आणि छान दिसते. तसं काय प्रत्येक गोष्ट आपण खर्च हे करूनच करावी असं पण नाही आहे. तर खरी homemaker तीच असते जी प्रत्येक गोष्टीमध्ये जुगाड शोधत असते. आणि हे जे किसानचं जे आमचं आहे ना तुम्हाला दिसते, तर ते पण प्लॅस्टिकचं आहे, ते मी तेलाच्या लोटीसाठी ठेवलं आहे. ॲक्च्युली मी ऑइल डिस्पेन्सर पण मी मागवलेलं आहे, पण ते आता ठेवायचं राहिलेलंच होतं. आणि हे बघा चिवच्या आहे ना याच्यामध्ये निघलं होतं किंडर जॉयमध्ये, तर खूप छान. आणि नेमकी मम्माचंच असं होम बेकर मम्मा जशी आहे ना फुडी त्या टाईपमध्ये निघलं, तर ते मला इथं खूप छान वाटलं म्हणून मी इथंच ठेवलं. आणि इथं किचनमध्ये आमचं ना श्रीकृष्ण बाळगोपाळ आणि अन्नपूर्णा मी इथं ठेवत असते आणि दररोज पूजा करत असते. तर हे बघा हे 90sचं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे ते. तर आता इथे चिवचे पप्पा म्हणतात की हे चांगलं आहे, ते जे तू घेतलं आहे ना ते खूप कंजेस्टेड वाटतं आणि हे चांगलं आहे त्यापेक्षा, कारण हे आणि पटकन असं ताटली वगैरे ठेवता येते आणि कप वगैरे ठेवता येत. पण याची मागची बाजू जी आहे ना कप ठेवायची ते खाली लोळला जातो कप जर ठेवला तर, आणि खूप असं गंजलं आहे. याला जर ॲक्रेलिक कलर दिला किंवा ऑइल पेंट कलर दिला तरी त्याचे फोडं फोडंसारखं दिसतंय ते. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की कोणतं चांगलं वाटतंय, म्हणजे मी कोणतं ठेवावं आणि कोणतं फेकून द्यावं. ॲक्च्युली असं वाटतं की मग त्यांच्या मनाचा जर विचार करायचा म्हटलं तर ते ठेवावं आणि आपल्या मनाचा तर विचार करणार कोण नाही आहे हे तर आपल्याला माहिती आहे. जर मग करायचा तर मग ते म्हणतात बघ तुला काय करायचं ते तुझं तू ठरव असं आहे. आणि मग त्याच्यामुळं मग मी असं हे ठेवलं आहे. पण मला तुम्ही कमेंट करून सांगा की कोणतं चांगलं वाटेल, हे चांगलं वाटतं की ते ठेवू मी, असं मला सांगा तुम्ही. आणि शेवटी कधी ना कधीतरी आपल्याला ना जुन्या ह्या वस्तू किंवा जुन्या गोष्टी नाही विसराव्या लागतात आणि नव्याने सुरुवात करावं लागते. तसंच वस्तूंचंही असतं, वस्तू तुम्हाला किती दिवस टिकणार आहे. जर तुम्हाला आयुष्यात बदल घडवायचा असेल तर स्वतः बदलायला लागतं, समोरची गोष्ट बदलावं लागते, तेव्हा मग आपल्या आयुष्यातला बदल हा घडला जातो. आणि याच्याशीच तुम्हीसुद्धा रिलेट करत असणार आहे. तर मी इथे हे ठेवलं आहे आणि बरेचसा असा स्पेस असा जागे बाजूला राहतो आहे व्यवस्थित.
तर इथं कॉर्नर साईडला थोडी जागा जरा कमी राहते ना त्याच्यामुळे, कारण ते जे पाईपचं जे बीळ आहे ना तर ते खूप जवळ आल्यामुळे ना मला तिथे असं कोणतं स्टोरेज असं ठेवता येत नाही, त्याच्यामुळं मी हे घेतलं होतं आणि खूप छान पडलं. 230 रुपयालाच पडलं मला मंडईमध्ये. आणि ऑनलाईन पण आहे, पण मला भीती वाटत होती की हे नक्की स्टीलचं आहे का लोखंडाचं आहे हे कळत नाही आणि हे सुद्धा कळत नाही आहे. आता ते जसं पाण्यामध्ये त्याचा वापर होईल तेव्हा नंतर कळेल ते. तर चला म्हटलं आता इथं चहा वगैरे ठेवा, साफसफाई तर वगैरे झालेली आहे अर्धी नेहमी. तशी मी घट जेव्हा बसतात ना तेव्हा बऱ्यापैकी साफसफाई करत असते, म्हणजे चादरी वगैरे धुणं, पायऱ्या वगैरे धुणं, फरशी वगैरे जरा घासणं आणि मग रॅक वगैरे डबे वगैरे सगळीच साफसफाई असते. तशी अर्धी साफसफाई मी आता गणपतीच्या वेळेस आपले बाप्पा येणार आहेत, आता या 2-3 दिवसात जरा उरकून घेणार आहे. तर ते तुम्हाला शेअर करतेच थोडा. आता हा पार्ट 1 असेल, आता पार्ट 2मध्ये तुम्हाला अर्धी साफसफाई माझी दाखवेल. तर म्हटलं आता जरा थोडंसं आपल्या गृहिणींचं अमृत म्हणजे चहा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, आणि म्हणून मग मी आता थोडासा चहा घेते आणि रिलॅक्स होते. आणि आता नंतर संध्याकाळी स्वयंपाकाच्या तयारीला तर लागायचे. आता इथपर्यंत तर साफसफाई झाली, आरामाला काही वेळ तर भेटला नाहीच आहे, फक्त जेवढं आता बसेल एवढंच. तर आता थोडंफार गप्पा मारत मारत नाही का इथे चहा घेते. तर चला तुम्ही पण या चहा प्यायला आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही काही याच्यातून मोटिवेशन घेतलं तेही मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.